तर मित्रांनो, खूप मोठी बातमी समोर आलेली आहे. तर बातमी अशी आहे की telegram देखील आता इंडियामध्ये बॅन होऊ शकतो. तर याचं कारण असं मित्रा की Telegramमधून सुद्धा खूप जण पैसे कमवत होते. तर मोनोटायझेशनसुद्धा क्रायटेरिया Telegramमध्ये सुद्धा आला होता, ॲडसुद्धा Telegramमध्ये चालत होत्या. तर मित्रांनो, telegram हे इंडियामध्ये का बॅन होणार आहे, होईल किंवा नाही होईल हे अजून सांगता येत नाही. तर मित्रांनो, झालं असं की Telegramचे जे मालक आहे Pavel Durov यांना आता अटक झालेली आहे. यांना फ्रान्समध्ये अटक झालेली आहे. फ्रान्स गव्हर्नमेंट यांनी अटक केलेली आहे. तर का अटक केलेली आहे मित्रांनो, की Telegramवरती खूप ॲलिगेशन लागलेले आहे. जसं की कोणचा ॲप बंद होणार असेल तर त्या त्याचं कारण ॲलिगेशन असतं. ॲप्लिकेशनचे मालक असताना त्यांनी जर प्रूफ करून दाखवलं की आपलं ॲलिगेशन खोटे आहे तर आपलं ॲप्लिकेशन हे चालू असतं. लेकिन जर जर त्यांनी प्रूफ करू शकले नाही तर ते ॲप बंद होणार जातं. तर Telegramवरती देखील खूप सारे ॲलिगेशन लागलेले आहे. त्यामध्ये पहिली अशी म्हणजे पहिलं ॲलिगेशन असं आहे की फेक न्यूज फेक न्यूजला जास्त मान्यता दिली जाते Telegramमध्ये. दुसरं असं की सायबर फ्रॉड जास्त होतो Telegramमधून. तिसरं असं ॲलिगेशन आहे की ड्रग्स याची तस्करी जास्त होते Telegramवरतून. आणि सगळ्यात मोठं की शेवटचं ॲलिगेशन असं लागलेलं आहे की आतंकवादी संघटना जी असते त्यांना Telegramवरून सपोर्ट भेटायचा. आतंकवादी जेवढे हमले झालेले आहे त्यामध्ये telegram देखील इन्क्लूड आहे, हे देखील यामध्ये लिहिलेलं आहे. जे आतंकवादी Telegramवरतून एकमेकांशी संवाद साधायचे हे देखील प्रूफ करून दाखवलं आहे समोरच्यांनी, एलिगेशन टाकणाऱ्यांनी. एवढे सारे ॲलिगेशन Telegramवरती लागलेले आहे. तर फ्रान्स गव्हर्नमेंटने असं केलेलं आहे की जी सी Telegramची सी ई ओ आहे त्यांना अटक केलेली आहे. त्यांना असं साबित करून दाखवावं लागेल की हे ॲलिगेशन सगळे खोटे आहे, तरच यामधून ते सुटका होऊ शकते, आणि तर त्यांना जेल देखील होऊ शकते व हे ॲप्लिकेशन telegram बंद देखील होऊ शकते. इंडिया गव्हर्नमेंट देखील यामध्ये सज्ज झालेले आहे, कारण की सर्वात जास्त telegram user हे इंडियातून आहे. पंच्याण्णव करोड हे telegram user इंडियामधून आहे. अनेक असे कारण आहे की telegram पेपर जे लीक झाल्याचे कारण झालं मध्ये ते देखील Telegramच्या ह्याच्यावरच झालेलं आहे. तर समजून घ्या मित्रांनो, किती असे इनलिगली ॲक्टिव्हिटीज हे Telegramवरून होत होते. बाकीचे जे ॲप्लिकेशन याच्यावरती जर आपण काही प्रोसेस केली तर त्या त्यामधून आपण पकडू जाऊ शकतो. Telegramची एवढी सिक्युरिटी हाय नाही आहे, त्यामुळे हे जे इनलिगली काम हे Telegramवर करत होते. जर त्यांनी प्रूफ करून दाखवलं नाही तर त्यांना वीस वर्षाची सजा देखील होऊ शकते, नाहीतर मग ते टिकटॉक हे बंद होईल. त्यांनी जर प्रूफ करून दाखवलं तर हे काही प्रॉब्लेम होणार नाही. खूप सारे असे क्रिएटर आहे की ते Telegramवरती पैसे कमवत होते. अनुराग द्रविडी हे देखील Telegramवरती खूप फेमस झालेले आहे. फॅन्टेली फॅन्टसी लीग हे चॅनल त्यांचं आहे. One point five million subscribe आहे त्यांचे Telegramवरती. व Telegramवरती फॅन्टसी लीगबद्दल हे माहिती देतो. यांचं देखील आता करिअर धोक्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.